तळगावपैकी भोगुलकरवाडी नजीक दुचाकी आणि इर्टिकाचा अपघात, एक जण ठार, एक जखमी. राधानगरी तालुक्यातील तळगावपैकी भोगुलकरवाडी फाट्याजवळ आज सोमवार दिनांक चोवीस रोजी सकाळी सा दुचाकी आणि इर्टिका कारमध्ये अपघात झाला. या अपघातात गगनबावडा तालुक्यातील बावेली येथले विष्णू दामोदर मस्कर या पासष्ट वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला, तर वासुदेव आबा पाटील हे जखमी झालेत. या प्रकरणी एर्टिगा चालक अभिजित सागावकर याच्या विरोधात राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गगनबावडा तालुक्यातील बावेली इथले विष्णू दामोदर मस्कर व वासुदेव आबा पाटील दोघे हे त्यांच्या मोटरसायकलवरून आज सकाळी दुर्ग मानवाड ते तळगाव रोडने कोल्हापूरकडे जात होते. दरम्यान त्यांची मोटरसायकल तळगावपैकी भोगुलकरवाडी फाटीच्या जवळ आली असता समोरून येणाऱ्या अभिजित सागावकर यांच्या इर्टिगा कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीवरील विष्णू दामोदर मस्कर व वासुदेव आबा पाटील हे जखमी झाले. स्थानिकांनी त्या दोघांनाही ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे दाखल केले. मात्र विष्णू मस्कर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने डॉक्टरांनी मयत घोषित केले. त्याचा मृतदेह सोळांकूर येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तर वासुदेव पाटील यांच्या मांडीला जखम झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सी पी आर कोल्हापूर येथे पाठवण्यात आले. या घटनेचा अधिक तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Krishnath Yadav व कृष्णात खामकर करीत आहेत. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.